पुणे शहर आणि परिसरात लक्झरी बसेसला पिकअप आणि पार्किंगची व्यवस्था करून देण्याचा सरकारचा आदेश असूनही ट्रॅव्हल्स बसेसला कुठेही अधिकृत पिकअप पॉईंट दिलेले नाहीत. या बसेसवर पुणे शहरात वाहतूक पोलिसांनी अन्यायकारी कारवाईचा बडगा चालू ठेवल्याने त्याविरोधात पोलीस उपायुक्त कार्यालय, वाहतूक शाखा येरवडा, प्रादेशिक परिवहन कार्यालय, पुणे महानगरपालिका या ठिकाणी दहा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा पुणे डिस्ट्रिक्ट लक्झरी बस असोसिएशनने पत्रकार परिषदेत दिला. पुणे डिस्ट्रिक्ट लक्झरी बस असोसिएशनचे अध्यक्ष बाळासाहेब खेडेकर आणि पदाधिकाऱ्यांनी पुणे श्रमिक पत्रकार संघ येथे झालेल्या पत्रकार परिषदेत हा इशारा दिला. असोसिएशनने या संदर्भात पुणे मनपा आयुक्तांना तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देऊन बस थांबे, पार्किंग व्यवस्था आणि पुणे शहरातील वाहतूक पोलिसांनी वाहतूक पोलिसांची कारवाई याबाबत मागण्या केल्या आहेत. पुणे हे स्मार्ट सिटी म्हणून उदयास आल्याने राज्यातून सर्व शहरातून येणाऱ्या ट्रॅव्हल बसेस ही सार्वजनिक मानली जाणारी सेवासाठी पार्किंग उपलब्ध करून देण्याची जबाबदारी पालिकेची आहे. विकास यंत्रणा, नियमावली तरतूद करून ही व्यवस्था पालिकेने करणे अपेक्षित होते. मोटर व्हेकल ऍक्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी च्या कलम एकशे सतरा प्रमाणे पिकअप आणि पार्किंग हे वाहतूक उपायुक्त विभागाने ट्रॅव्हल व्यावसायिकांना देणे बंधनकारक आहे. तरी शहरात कुठेही अधिकृत पिकअप पॉईंट दिलेले नाहीत. संगमवाडीकडून येरवडा गुंजन चौकातून येण्यास बंदी आहे, असा वरिष्ठांनी अन्यायकारी कारवाईचा बडगा चालूच ठेवला आहे.
पण नव्याण्णव पासून आम्ही पत्र व्यवहार करतोय, आजपर्यंत जागा कुठेही दिलेली नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोटर व्हेकल ऍक्ट मध्येच प्रोव्हिजन आहे की यांना पिकअप पॉइंट आणि पार्किंग प्लेसेस उपलब्ध करून द्याव्यात.